लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्र महोत्सवानिमित्त दांडियाचा कार्यक्रम संपन्न. मेघा बागडे प्रस्तुत सावनेर तालुक्यातील सावनेर येथील प्रसंग सेलिब्रेशन हॉल येथे दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित नवरात्र महोत्सवानिमित्त दांडिया कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला क्षेत्राचे माजी आमदार सुनील केदार यांच्या पत्नी अनुजाताई केदार यांची प्रमुख उपस्थिती होती. या उपस्थितीमध्ये दांडिया स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य छायाताई बनसिंगे, ज्योतिताई शिरसकर, माजी नगर उपाध्यक्ष गोपालजी घाटे, कामाक्षी सेलिब्रेशनचे संचालक पंकजजी घाटोळे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन लीडर यांनी केले. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.